लवकरच आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे, तर गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी मी आज गव्हाच्या पिठाचे अगदी 10 मिनिटात बनतील असे मोदक बनवते. मोदक बनवण्यासाठी इथे कढई गरम करायला ठेवली. यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचं. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची, अजिबात फास्ट करायची नाही. तूप वितळल्यानंतर यामध्ये 1 वाटी मी इथे गव्हाचं पीठ घेतलं आहे. गव्हाचं पीठ घेताना चाळून घ्यायचं आणि त्यानंतरच यामध्ये घालायचं आहे. आता स्लो फ्लेमवर आपल्याला हे गव्हाचं पीठ चांगलं भाजून घ्यायचं आहे. फास्ट गेला तर कढईमध्ये तळाला लागू शकतं. तर हे गव्हाचं पीठ भाजण्यासाठी जाड बुडाचीच कढई घ्यायची, म्हणजे तळाला लागत नाही आणि हे पीठ करपत नाही. तुम्ही पाहू शकता हळूहळू याचा रंग बदलायला लागलाय. एकसारखं असं मिक्स करत राहायचं आहे. 80% आपलं हे पीठ आता भाजून झालेलं आहे. आता हे पीठ भाजल्यानंतर थोडासा हलका रंगसुद्धा बदललेला आहे. आता यामध्ये सारख्याच वाटीने मी अर्धी वाटी किसलेलं खोबरं घेतलं आहे. हे रेडीमेड डेसिकेटेड कोकोनट मिळतं ना, ते आहे. तुमच्याकडे जर सुकं खोबरं असेल, ज्या वाट्या सुक्या खोबऱ्याच्या मिळतात त्या घेतल्या तरीसुद्धा चालेल, पण किसून घ्या आणि मिक्सरला थोडंसं फिरवून घ्या. आता दोन्ही पुन्हा चांगलं व्यवस्थित सुगंध येईपर्यंत भाजायचं आहे. मंडळी, जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका. हळूहळू गव्हाच्या पिठाचा रंग बदलायला आला हे बघा, तुम्ही बघू शकता. जेव्हा याचा रंग बदलायला येतो ना, तेव्हा एक मस्त असा खमंग सुगंध यायला लागतो. याचा अर्थ आपलं हे पीठ आता भाजलंय. आता हे काढून घेऊया. आता सारख्याच कढईमध्ये अर्धा चमचा तूप घेतलाय, साजूक तूपच घ्यायचं. यानंतर तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स, सुकामेवा घालू शकता. तर इथे काजू आणि बदाम मी बारीक कापून घेतलेत आणि हे आता 1 ते 2 मिनिटं फक्त परतून घेऊया. जास्त भाजायची गरज नाही, नाहीतर याचा सुद्धा रंग बदलू शकतो. आता हा सुकामेवा भाजून झालेला आहे. आता यामध्येच 1 चमचा आपल्याला खसखस घालायची आहे. ड्रायफ्रूट्स भाजून झाल्यानंतर मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. आता कढईचं गरमच आहे टेम्परेचर, त्या टेम्परेचरमध्येच आपल्याला 1 चमचा खसखस भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम चालू ठेवण्याची गरज नाही, कढईच्या गरम टेम्परेचरमध्येच खसखससुद्धा भाजून होते. आता ही खसखस आणि आपला सुकामेवा म्हणजे ड्रायफ्रूट्स भाजून झालेत. यानंतर इथे गव्हाचं पीठ आणि खोबरं जे भाजून घेतलं होतं ते मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर केलं आहे. यामध्येच एक मोठा चमचा मिल्क पावडर घालायची. मिल्क पावडर घातल्यामुळे या मोदकाला मस्त एक माव्यासारखं टेक्स्चर येतं. मिल्क पावडर घातल्यामुळे हे मोदक खायला सुद्धा माव्यासारखे लागतात. तुमच्याकडे जर मिल्क पावडर नसेल, नाही घातली तरी सुद्धा चालेल. यानंतर इथे मी सारख्याच वाटीने 1 वाटी किसून घेतलेलं गूळ घातलंय. आपण गुळाचा पाक न करता हे मोदक बनवतोय. तुम्ही कधी असे मोदक बनवले नसतील तर या पद्धतीने एकदा बनवून पहा. आता झाकण लावून फक्त आपल्याला 1 ते 2 वेळा फिरवून घ्यायचं आहे, एकदम बारीक पावडर करायची नाही.
तर हे पहा, मी एकदम असं जाडसर म्हणजे दरदरीतच वाटून घेतलंय. असं गूळ घालून मिक्सरमध्ये वाटून घेतल्यामुळे सगळं एकजीव होतं आणि याला बाइंडिंगसुद्धा छान येते, शिवाय मोदकसुद्धा चांगले बनतात. आता हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती व्यवस्थित याला टेक्स्चर आलेलं आहे, बाइंडिंगसुद्धा छान आलेली आहे. आता यामध्येच चांगला फ्लेवर येण्यासाठी 1 चमचा वेलची पावडर घालायची. सुकामेवा आणि खसखस आपण भाजून ठेवली होती ती सुद्धा यामध्येच घालूया. सगळं साहित्य यामध्ये घातल्यानंतर आता हाताने सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळं एकजीव होतं. तुम्हाला जर इथे मोदक बनवताना सुकं म्हणजे कोरडं वाटत असेल हे सारण, तर यामध्ये तुम्ही थोडंसं गरम करून तूप घालू शकता. थोडंसं तूप गरम करून घातल्यामुळे याला बाइंडिंग छान येते. हे गव्हाच्या पिठाचे मोदक जे आपण बनवतोय ना, ते 15 दिवस आरामात टिकतात, अजिबात खराब होत नाही. म्हणजेच बाप्पाच्या नैवेद्यासाठी सुरुवातीला पहिल्या दिवसापासूनच तुम्ही हे प्रसादाला वापरू शकता. थोडंसं मोदकाचं असं हे पीठ आहे, हातात घेऊन बघायचं, याची मूठ वळली जाते, याचा अर्थ आपलं हे मोदकाचं सारण एकदम परफेक्ट आहे. व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, तुम्हाला जर कोरडं वाटत असेल तर थोडंसं गरम करून यामध्ये तूप घाला. तर मला इथे तुपाची अजिबात गरज वाटत नाही, कारण आपण मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे ते बाइंडिंग छान झालेलं आहे, याला बाइंडिंग खूपच चांगली आलेली आहे. आता मोदक बनवायला इथे मी साचा घेतलाय, तुमच्याकडे जो साचा असेल तो घ्यायचा. याला आतून थोडंसं तूप लावून घ्यायचं, हाताने लावा किंवा असं ब्रशने लावा, म्हणजे आपण जे मोदकाचं सारण आहे ना यामध्ये घालताना आपण जेव्हा मोदक डिमोल्ड करू तेव्हा तो यामध्ये चिटकणार नाही, व्यवस्थित मोदक डिमोल्ड होईल आणि याला शेपसुद्धा व्यवस्थितशीर येईल. आता हे सारण आहे, थोडं थोडं घ्यायचं आहे असं हाताने आणि चांगलं दाबून भरायचं आहे. सारण चांगलं दाबून भरल्यामुळे मोदकाला शेप खूप चांगला येतो. मंडळी, तुम्ही माझी ही रेसिपी कोणत्या शहरातून, कोणत्या गावातून, कोणत्या देशातून बघताय हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन आणि मलाही कळेल की माझी रेसिपी कुठून पाहिली जाते. तर हे बघा, अशा पद्धतीने हे सारण छान मी दाबून भरून घेतलंय. व्यवस्थित असं भरून घ्यायचं, आजूबाजूला लागलेलं सारण आहे ते काढायचं. सारण व्यवस्थित अशा पद्धतीने दाबून भरल्यामुळे याला आकारसुद्धा मोदकाचा चांगला येतो. सारण व्यवस्थित भरून दाबून घेतलंय मी. आता हा मोदक साच्यामधनं हळूवारपणे काढून घेऊया. तर हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित हा मोदक डिमोल्ड करून घेतलाय मी. पहा, याला आकार किती सुंदर आलाय, दिसतोय पण किती मस्त.
अगदी 10 मिनिटात हे गव्हाच्या पिठाचे मोदक बनवून तयार होतात. उकडीचे मोदक बनवायला बराच वेळ लागतो. तुम्हाला जर असं पटकन काही बाप्पाच्या नैवेद्यासाठी बनवायचं असेल तर या पद्धतीने तुम्ही हे गव्हाच्या पिठाचे मोदक बनवू शकता. शिवाय हे मोदक खायला सुद्धा अप्रतिम लागतात. बनवायला जास्त वेळ अजिबात लागत नाही. तुम्ही पाहू शकता किती मस्त दिसतोय. अगदी सुरेख सुंदर मोदक आपला हा तयार झालाय. अशाच पद्धतीने बाकीचे मोदक सुद्धा बनवून घ्यायचे. तर मंडळी हे बघा, मी सगळे मोदक बनवून घेतलेत. इतक्या सारणामध्ये 7 ते 8 मोदक बनवून तयार होतात. आहे की नाही मस्त सुंदर सुबक मोदक. तर मंडळी या गणेश चतुर्थीला गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी तुम्हाला काही पटकन बनवायचं असेल तर अशा पद्धतीने हे गव्हाच्या पिठाचे मोदक गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी नक्की बनवून बघा. माझी खात्री आहे तुम्हाला आजची रेसिपी ही नक्कीच आवडली असेल. आवडली असेल तर ही रेसिपी बनवून सुद्धा बघा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करा. आजचे मी बनवलेले गव्हाच्या पिठाचे मोदक तुम्हाला आवडले असतील तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि वेगवेगळ्या युनिक रेसिपीसोबत. धन्यवाद.